याचा इम्पॅक्ट काय होणार आहे? मग जातीनिहाय झालं तर मग भांडणं होणार आहेत सगळी.
मी नागावमध्ये राहतोय, तर माझ्या गावामध्ये जैन समाज आहे, मी एस सी कॅटेगरीतला आहे चर्मकारमध्ये, तर अजून हा जातीभेद चालू आहे.
सरकारने लेट घेतला असेल पण चांगला निर्णय घेतला.
याच्याविषयी एवढं काय म्हणू शकत नाही, कारण हा एकदम संवेदनशील विषय आहे, त्यामुळं काय बोलू शकत नाही.
जातीनिहाय धर्म हे जनगणना करण्यापेक्षा धर्मनिहाय जनगणना व्हावी.
जनगणना आणि हे पहलगाम हल्ल्याचा मला नाही वाटत की काय रिलेव्हन्स आहे.
त्याचा फायदा फक्त गोरगरिबांना मुलांना झाला तरच, बाकी कशासाठी होत नाही. बाकी हे सगळं राजकारणासाठी होऊ शकते, बाकी काही नाही.
आता सरकारनं जो निर्णय घेतलेला आहे तो शंभर टक्के योग्य आहे.
आ आ I yes ब ब हम्म क क
बदक
कणीदार
आ ख ख
खमंग
ग ग
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
नमस्कार दर्शको, लाईव्ह मराठीमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. नुकत्याच केंद्र सरकारनं जातीनिहाय जनगणना करण्याची घोषणा केली आहे. गेले कित्येक दिवस झाला जातीनिहाय जनगणना देशात चांगला चर्चेचा विषय बनला आहे. विरोधकांकडून सातत्याने जातीनिहाय जनगणना करण्याची मागणी केली जात होती, पण सुरुवातीला केंद्र सरकारनं याला विरोध केला. पण तीस एप्रिल रोजी केंद्र सरकारनं जातीनिहाय जनगणना करण्याची घोषणा केली आहे. आता जातीनिहाय जनगणना म्हणजे काय? जनगणनेमध्ये व्यक्तीचं वय, त्याचं लिंग, त्याचं शिक्षण याची नोंदणी केली जात होती. पण जातीनिहाय जनगणनेमध्ये वय, लिंग, त्या व्यक्तीचं नाव याच्यासोबतच त्या व्यक्तीची जात, त्याची उपजात आणि सामाजिक प्रवर्ग याची नोंदणी केली जाणार आहे. आता केंद्र सरकारनं हा निर्णय घेतला आहे खरा, पण या निर्णयाकडं सर्वसामान्य नागरिक कसे बघतात, सर्वसामान्य नागरिक काय विचार करतात हे आज जाणून घेणार आहोत आजच्या स्पेशल एपिसोडमध्ये. मी सध्या आले आहे कोल्हापुरातील राजारामपुरी येथे. येथे चायची टपरी आहे, तिथे काही नागरिक आहेत, आपण त्यांच्याशी या संदर्भात बातचीत करूया. चला, नुकताच केंद्र सरकारनं जातीनिहाय जनगणना करण्याची घोषणा केली आहे, मग तुम्हाला काय वाटतं, केंद्र सरकारचा निर्णय हा योग्य आहे का अयोग्य आहे?
अयोग्य आहे.
अयोग्य का अयोग्य वाटतो?
कारण का जातीनिहाय म्हणजे आत्ता तुम्ही हे सगळं म्हणजे राजकारण व्हायला लागलं आहे सगळं, तो हल्ला वगैरे हे सगळं राजकारण झालेलं आहे. ते अतिरेकी आलेत कुठून तिथे, ते काय ना काहीतरी आपल्यातलीच कुणाचे तरी हे असणार आहे त्याच्यामध्ये, त्यामुळे हे चुकीचं आहे.
काय वाटतं याचा इम्पॅक्ट काय होईल?
याचा इम्पॅक्ट काय होणार आहे? मग जातीनिहाय झालं तर मग भांडणं होणार आहेत सगळी. हो हो कारण का कसं होतं आहे, समान नागरिक कायदा हा पण होणारच नाही, आपलं आरक्षण पण रड रडकरत चाललेलं आहे, आपली ओपनची मुलं पण बाहेर पडायला आलेली आहेत, O B C N T समाज जे आहेत त्यांनाच फक्त प्राधान्य मिळत आहे याच्यामध्ये.
काय वाटतं?
आणि जर का जातीनिहाय जनगणना झाली तर मग आपलं आरक्षणच मिळणार नाही आपल्याला.
आरक्षण मिळणार नाही असं वाटतं तुम्हाला? याचा इम्पॅक्ट जातीमध्ये होऊ शकतो का? पहिला पहिल्यापासूनच देशामध्ये जातीभेद खूप प्रमाणात वाढला आहे, मग जातीनिहाय जनगणनामुळे काय वाटते, इम्पॅक्ट निगेटिव्ह होऊ शकतो का?
निगेटिव्ह असं म्हणता येणार नाही, पण आरक्षणवर फायदा हे होणार, त्याचा इम्पॅक्ट भरपूर होणार.
कारण का ओपनवाली मुलं सगळी मग गबस घरातच बसायला पाहिजे त्यांना, असं आहे.
पण याचा एक फायदा होईल की कोणत्या जातीमध्ये किती लोकसंख्या आहे असं वाटत नाही का? याचा फायदा
पण हे आधीपासून तुम्ही करायला पाहिजे होतं ना. आताच पुलवा पहलगावचा हल्ला झाल्यानंतर तुम्ही करायला आहे. पुलवामा अटॅक झाला तेव्हा का केलं नाही, असं पण आहे ना. निर्णयाचा असा विषय नाही, एका अर्थी ते चांगलं आहे, पण ओपन जे आपली मराठा समाज आहे, मराठ्यांची मुलं आहेत, ती ह्याच्यामुळे बॅकफुटला जाणार आहेत.
क- कुठल्या कास्टमध्ये किती लोक आहेत हे असणं गरजेचं आहे. का तर भविष्यात एखाद्या ॲड वगैरे गव्हर्नमेंटची सुटली तर त्याचा फायदा त्या कास्टवाईज त्या मुलांना फायदा होऊ शकतो त्याचा. आणि एक तोटा पण आहे की जाती जातीचं राजकारण पण होऊ शकतं, पण त्यात नुकसान पण होऊ शकतं त्या लोकांचं, सर्वसामान्य लोकांचं. तर काही ठिकाणी शिक्षण असेल किंवा नोकरी असेल तर तिथं त्यांना गरजेचं आहे. पण बऱ्यापैकी तसं आता जर बघायला गेलो ओपनली तर हे करणं योग्य नाही आता जातगणना, का तर ती आता बऱ्यापैकी ब संपुष्टात आले, जात कास्ट वगैरे नाही सगळं संपुष्टात आलेलं आहे.
आता सध्या जातीभेद खूप होत आहे आणि या जातीनिहाय जनगणनेमुळे याचा इम्पॅक्ट होईल असं काय वाटतंय?
हां हां शंभर टक्के होऊ शकतो याच्यामध्ये. का तर आता बऱ्यापैकी हिंदू मुस्लिम चालूच आहे, तसं बाकीच्या कास्टमध्ये मराठा समाज खालच्या समाजांना त्रास देणारच, त्या गोष्टी होऊ शकतात.
जातीनिहाय जनगणनेमुळे मराठा आरक्षणाला काय फायदा होईल असं वाटतंय
नाही होणार,
का? नाही होणार काय वाटतंय?
नाही होऊ शकत. का तर एकोणीसशे छप्पनला कायदा केला होता बाबासाहेबांनी, त्यावेळेला ऑलरेडी त्यांना आरक्षण दिलंच होतं ओबीसीचं, पण त्या ओबीसीचं आरक्षणमध्ये त्या लोकांनी घेतलंच नाही, आम्हाला त्याची गरज नाही मध्ये आरक्षणाची. आणि आता सध्या ती आरक्षण मागायलेत, ते शक्य नाही आहे.
एकोणीसशे एक्क्याण्णव याच्या आधी सुद्धा जातीनिहाय जनगणना होती आपल्या भारतामध्ये, पण एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये ती बंदी घातली कारण की जातीभेद खूप मोठ्या प्रमाणात होऊ शकतो.
ओके, हो,
मग आता हा निर्णय झालाय, तुम्हाला काय वाटतं याचा निगेटिव्ह परिणाम काय होऊ शकतो का?
निगेटिव्ह परिणाम होऊ शकतो. का तर जाती जाती वाद होऊ शकतो किंवा एखाद्या वरच्या कास्टमध्ये लोकांना खालच्या कास्टमध्ये बघण्याच्या दृष्टीने चेंज होऊ शकतो. पण आता सध्या ग्रामीणमध्ये ती पद्धत चालू आहे. कोल्हापूरमध्ये असा काही भाग आहे ज्या ठिकाणी जैन समाज आहे, जे शिरोळ तालुका असेल किंवा हातकणंगले तालुका असेल, ह्याच्यामध्ये अजूनसुद्धा जातीभेद आहे. मी नागावमध्ये राहतोय तर माझ्या गावामध्ये जैन समाज आहे, मी एस सी कॅटेगरीतला आहे चर्मकारमध्ये, तर अजूनसुद्धा जातीभेद चालू आहे. ते नसू नये मला बाकी बऱ्यापैकी
मग हा सरकारचा निर्णय कितपत योग्य वाटतोय तुम्हाला?
मला वाटतं योग्य नाही आहे हा निर्णय. समान कायदा केला तर सगळं समान होऊन जाईल, सगळ्यांना समान सगळ्या गोष्टी मिळून जातील. पण तुम्ही जातीन्याय जर करत असाल तर हे फार चुकीचं आहे. ह्याच्यामध्ये भविष्यात वादविवाद होऊ शकतात.
आहे आता जे पुल आपल्या इथं आता हल्ला झाला आहे जो पा बॉर्डरवरती, त्यामुळे जो आपल्या हिंदूंवर अन्याय होत आहे, त्यामुळे कुठेतरी आता आपल्याला चान्स आहे की आपल्याला हिंदूंच्यासाठी जे काही करायचं आहे सरकार करत आहे, त्यामध्ये आता योगदान हे जनगणनेमुळे होणार आहे. त्यामुळं योग्य डिसिजन घेतला आहे आता.
याचा इम्पॅक्ट आरक्षणावर पडेल असं वाटतंय काय?
हो, पडणार, नक्की पडणार. कारण कसं आहे, आत्ता बघितलं तर आपल्याकडे जास्ती करून हिंदूंवर जसं म्हणजे राजकारणात असू दे किंवा शैक्षणिक असू दे, सामाजिक असू दे, या ठिकाणी अन्याय होत आलेला आहे आरक्षणावरून, तर शंभर टक्के ह्याचा इम्पॅक्ट तुम्हाला या आरक्षणावरती दिसणार तुम्हाला.
याच्यामुळे जातीभेद वाढण्याची शक्यता वाटते का?
जातीभेद म्हणजे जी लोकं करत आहेत ती असं ज्यांच्या मनामध्ये द्वेष आहे ते तीच लोकं करत आहेत, बाकी कोण नाही. तीच लोकं ही जातीय तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहेत.
याच्या आधी सुद्धा भारतामध्ये जातीनिहाय जनगणना केली जात होती. एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये त्या गव्हर्नमेंटमध्ये जातीभेद वाढेल म्हणून हा निर्णय स्थगित केला होता.
अच्छा.
पण या निर्णय या गव्हर्नमेंटनं हा निर्णय जो घेतला तो काय कितपत योग्य वाटतो?
निर्णय घेतला म्हणजे अगोदरसुद्धा यामध्ये प्रयत्न झाला होता, म्हणजे काँग्रेसच्या जरी काळात जरी झाला असला पण त्याला एवढा पाठपुरावा ते त्यांचे नेते करत नव्हते. पण आता बघितलं तर सरकारने लेट घेतला असेल पण चांगला निर्णय घेतला.
ॲक्च्युली विचार काय केलेला नाही आहे, नुसतं हेडलाईन्स वाचून अजून त्याच्यावर डिटेलमध्ये केला, पण ॲक्च्युली जातीने जनगणना करणं चुकीचं आहे माझ्या मते.
का चुकीचं वाटतं?
जात जातपातीला आता कसं आहे, आपलं जग आता चाललं आहे पुढच्या दिशेनं चाललं आहे, आधुनिक झाले, सायन्सवर सगळं आधारित आहे. आता ह्या गोष्टीत वेळ घालवण्यापेक्षा आधुनिक गोष्टी काय सुधारण्यासाठी काय होतील याच्याशी चर्चा करणं गरजेचं आहे. जातीने चर्चा करून त्याच्यावर वेळ घालवण्यात काय पॉईंट नाही असं मला वाटते.
याचा इम्पॅक्ट काय वाटतो तुम्हाला, पडेल का? निगेटिव्ह पडेल की पॉझिटिव्ह पडेल या निर्णयाचा?
त्याच्याविषयी एवढं काय म्हणू शकत नाही, कारण हा एकदम संवेदनशील विषय आहे, त्यामुळं काय बोलू शकत नाही.
काय वाटतं याचा आरक्षणाला फायदा होईल या निर्णयाचा?
आरक्षणाला फायदा होऊ शकतो, होऊ शकतो होऊ शकतो.
होऊ शकतो.
जातीनिहाय धर्म हे जनगणना करण्यापेक्षा धर्मनिहाय जनगणना व्हावी. म्हणजे आपल्याला समजेल की आपल्या राष्ट्राचा हिंदू किती आहे आणि मुस्लिम किती आहे. जातीनिहाय नको. जातीनिहाय जर केलं तर आपल्या आपल्या जाती परत हे होणार, डिवायडेशन होणार. त्यापेक्षा धर्मनिहाय केलेलं की आपल्यात फक्त हिंदू मुस्लिम आहे, हिंदू किती आहेत आणि मुस्लिम किती आहेत, हे जी जनगणना व्हावी.
हं. याचा काय वाटतं, आरक्षणावर इम्पॅक्ट होईल का?
आरक्षण काय, आरक्षण त्यांना ओबीसीमधून आपण देतोय आहे ना मुसलमानांना, असं थोडं आहे त्याला आरक्षणाचा काय फरक पडणारच नाही.
मराठा आरक्षणावर काय परिणाम होईल याचा?
काहीच नाही. मग आपण हिंदू म्हणून जे जनगणना करणार आहे, मराठ्यांचा इथं काय संबंध आला? हिंदूमध्ये आपल्या सगळ्या जाती आल्या ना, महार आले, मांग आली, चांभार आले, मराठा आला, हे हिंदूमध्ये झालेत ना सगळ्या.
याचा जातीभेद वाढ वाढेल असं वाटतं का?
जातीभेद वाढला तरी हिंदू मुस्लिम वाढणार आहे आणि आपल्याला तेच पाहिजे, हिंदू मुस्लिम व्हायलाच पाहिजे ना, त्याशिवाय आपला राष्ट्र हे राहणार नाही. कारण की आता कमीत कमी पंचवीस टक्के मुस्लिम आहेत आणि पंच्याहत्तर टक्के कुठं तर हिंदू राहिला आहे. जिथं आपलं सोळा चौऱ्याऐंशी होतं ते पंचवीस पंच्याहत्तर झाले. त्यामुळं जात धर्मनिहाय जनगणना व्हावी.
धर्मनिहाय बघता बघता कुठे देशात आपल्या जातीभेद पण सुरू आहे, याकडे कसं बघताय तुम्ही?
जातीभेद चालू आहे म्हणजे एकतर सत्ताधाऱ्यांचंच हे असणार, बाकी काही प्रॉब्लेम नाही आहे. धर्मनिहाय व्हावा बस, बाकी काय नाही.
कसं असते आता, डिवाइड अँड रूल पॉलिसी चालू आहे. आता प्रत्येकाचे जमात, धर्म वेगवेगळे करण्यापेक्षा का नाही ऑल ओव्हर इंडियाची डेमोक्रेसी मेंटेन करणं गरजेचं आहे सध्याला. म्हणजे हे जनगणना करणं योग्य आहे कितपत हे मला मी सांगू शकत नाही, कारण पर्स्पेक्टिव्ह प्रत्येकाचा वेगवेगळा असतो ना. माझा पर्स्पेक्टिव्ह असाच आहे की हे जनगणना करण्यापेक्षा ना म्हणजे जे आहे ते चालू राहू दे, करण्याची गरज नाही असं मला वाटते.
हं. तुम्हाला काय वाटतं, याचा इम्पॅक्ट आरक्षणावर वगैरे होईल का या निर्णयाचा?
तसं मला नाही वाटत होईल, कारण कॉन्स्टिट्यूशन खूप स्ट्रॉंग होल्ड आहे.
हं.
मला नाही वाटत होईल. प्रत्येकाला वोट बँक बघ बघायचे स्वतःचे, मग तेच होणार आहे ना वोट. आता काही ठराविक समाजाचे ठराविक पॉलिटिकल पार्टीजला सपोर्ट करतात आणि हे आहे रियालिटीमध्ये. आता पहलगाम हल्ला कसं पाकिस्ताननी केलेला आहे, भारतातल्यांनी थोडी केला आहे. म्हणजे जनगणना आणि हे पहलगाम हल्ल्याचा मला नाही वाटत की काय रिलेव्हन्स आहे.
की ह्याच्यामुळं कसं होणार आहे, जे मागास आहेत त्यांना पण काहीतरी कामधंदा वगैरे काहीतरी सवलत मिळू शकते, म्हणून जातीय गण जनगणना व्हायला पाहिजे.
याचा इम्पॅक्ट काय वाटतं आरक्षणावर वगैरे होईल का? आता सध्या मराठा आरक्षणाविषयी चर्चेत आहे, मग तुम्हाला वाटतं याचा फायदा मराठ्यांना होईल?
मराठ्यांना मराठ्यांना होईल का नाही ते पण माहीत नाही मला, परंतु ॲक्च्युली कसं आहे, जे खालचे त्याच्यापेक्षा पण खालचे आहेत त्यांना पण अजून काय कसल्या ह्याचा फायदा झालेला नाही. कारण की बरेचसे विद्यार्थी असे आहेत, शिकत आहेत, त्यांचे वडील काबाड कष्ट करत आहेत मागासवर्गीयमधले, परंतु त्यांना पण जशी पाहिजे तशी सवलत मिळत नाही.
हं.
म्हणून मला असं वाटतं की कुठल्या तरी गोष्टीमुळं त्यांना सवलत मिळाली पाहिजे, म्हणून जातीय जनगणना झाली तर त्याच्यामध्ये काहीतरी बदल होईल असं वाटते.
आधीच देशात जातीभेद खूप मानलं जात आहे आपल्या इथं, याचा याचा परिणाम काय वाटतं तुम्हाला, होईल का याचा?
ते चुकीचं आहे, ते चुकीचं आहे, ते चुकीचं आहे. जाती भेदभाव हे केला नसला पाहिजे.
मग या अ, ह्याच्यामुळे जनगणनेमुळे जातीभेद वाढू शकतं का, काय वाटतं?
जातीभेद वाढू शकतो, ह्याच्यामुळे जातीभेद वाढू शकतो ह्याच्याबद्दल काय हे नाही आहे, परंतु कसं आहे, जातीभेद हा मुळात केला नसला पाहिजे. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कधी मानलं नाही, छत्रपती शिवाजी महाराजांनी कधी जातीभेद केला नाही. त्यामुळं वाटतं की ही तर जे सगळे मिळून मिसळून आहेत, हिंदू, मुसलमान, धनगर, हे असे अनेक जाती आहेत, हे सगळे मिळून मिसळून आहेत, हे एकमेकांना म्हणजे बांधिलकीने बांधले गेलेले आहेत. त्यामुळं मला असं वाटतं की काय हे नाही आहे.
जातीनिहाय जो अ, निर्णय घेतलाय तो योग्य वाटतो का अयोग्य वाटतोय, की त्याचा फायदा होईल असं वाटतं का?
त्याचा फायदा फक्त गोरगरिबांना मुलांना झाला तरच, बाकी कशासाठी होत नाही. बाकी हे सगळं राजकारणासाठी होऊ शकते, बाकी काही नाही. जर हे जी जातीय जनगणना झाली तर काय म म्हणजे मागासवर्गीय जे विद्यार्थी आहेत त्यांना काय त्याचा फायदा झाला असला तर जातीय जनगणना केलेला जर उपयोग आहे, नाही तर काही उपयोग नाही.
विरोधकांकडून टोला सुद्धा लावला जातो की पहलगाम हल्ल्यानंतरच हा अशा प्रकारची स्टंटबाजी चालू आहे, मग काय कसं बघ
पहलगाम हल्ल्याचं तसं म्हटलं तर त्याचा काय म्हणजे असं कुठल्याही घेतल्या घेतल्या मुसलमानांना तर केला नाही, ते ते आतंकवादी होते, ते कुठल्या जातीचे होते का माहिती नाही, परंतु त्यांनी पण एक ह्या देशात आधी पहिल्यांदाच मुसलमान हिंदू ह्यांच्यामध्ये तीड निर्माण केलेला आहे. मग त्याचा कुठंतरी फायदा त्यांनी घेतला असेल आति आतंकवाद्यांनी असं वाटते. त्याच्यामुळं काय ह्याच्यामध्ये भेदभाव पसरण्याचं काय हे नाही आहे.
आता सरकारनं जो निर्णय घेतलेला आहे तो शंभर टक्के योग्य आहे आणि इथून पुढं हा यो योग्य निर्णय हा बरोबर आहे आम्हाला वाटते.
काय वाटतं याचा इम्पॅक्ट पडेल का आरक्षणावर वगैरे?
पडणार एकशे टक्का आरक्षणावर एकशे टक्का इम्पॅक्ट पडणार.
पडणार. याच्यामुळे जातीभेद अ, वाढणार नाही असं वाटतं का?
नाही नाही वाढ जातीभेद वाढणार खरं, यामध्ये समान नागरिक कायदा हा झाला पाहिजे.
समान नागरिक.
हां, शंभर टक्के समान नागरिक कायदा झाला पाहिजे.
आपण पाहिलं सर्वसामान्य नागरिकांच्या प्रतिक्रिया. आपल्याला सर्वसामान्य नागरिकांच्या संमिश्र प्रतिक्रिया पाहायला मिळाल्या. काही नागरिक अ, केंद्र सरकारच्या निर्णयाला योग्य म्हणत आहेत, तर काही नागरिक या निर्णयाचा विरोध देखील कर करत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. तुम्हाला काय वाटतं, केंद्र सरकारनं घेतलेला हा निर्णय योग्य की अयोग्य? आम्हाला कॉमेंट सेक्शनमध्ये नक्कीच सांगा. कॅमेरा पर्सन अक्षता गुरुसह मी नीता पदार, लाईव्ह मराठी, kolhapur.